इचलकरंजी शहरास पाणी पुरवठा करण्यात येत असलेल्या कृष्णा पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन बदलणे तसेच CETP प्लॅन्टचे काम महानगरपालिकेकडून सुरू आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू असल्याने आणि जुन्या पाईपलाईनला वारंवार गळती लागत असल्याने पाणी टंचाई निर्माण होऊन शहरास अपुरा पाणी पुरवठा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. शहराच्या पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या कृष्णा नदीतून पाणी पुरवठा होणार असलेली नवीन पाईपलाईन बदलणे ही बाब विचारात घेऊन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी आज बुधवार दिनांक 20 मार्च रोजी बौद्ध विहार, टाकवडे रोड येथे पाईपलाईन बदलणे आणि CETP plant बांधणे या दोन्ही कामाची भेट देऊन पाहणी करून कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे आणि संबंधित मक्तेदार यांना सदर काम तातडीने आणि गुणवत्तापूर्वक करण्याचे सूचना दिल्या. याप्रसंगी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.